गुड मॉर्निंग ग्रुप अमरावतीने आज एका महत्त्वाचा मुद्दा समोर आणला आहे. रक्षाबंधनाचं औचित्य साधून त्यांनी आमदार सुलभा खोडके आणि आमदार संजय खोडके यांना सायन्स कोर मैदानावर बोलावून परिसरातील गंभीर समस्यांकडे लक्ष वेधलं. ज्येष्ठ नागरिकांनी तक्रार केली की मैदानावर मोठ्या प्रमाणात अस्वच्छता असून पावसाळ्यात साप किंवा विंचूचा धोका वाढला आहे.
अमरावती शहरातील सायन्स कोर मैदान, जे सकाळी मॉर्निंग वॉक करणाऱ्या आणि व्यायामासाठी येणाऱ्या नागरिकांसाठी एक महत्त्वाचं ठिकाण आहे, आज अनेक समस्यांनी ते ग्रासलं आहे. गुड मॉर्निंग ग्रुपच्या ज्येष्ठ नागरिकांनी आमदार खोडके दाम्पत्याला भेटून त्यांच्यासमोर या गंभीर परिस्थितीची मांडणी केली आहे. मैदानात मोठ्या प्रमाणात वाढलेलं गाजर गवत आणि अस्वच्छता यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पावसाळ्याच्या दिवसात तर साप आणि विंचूचा वावर वाढला आहे, ज्यामुळे महिला आणि ज्येष्ठ नागरिक चिंतेत आहेत. याशिवाय रात्रीच्या वेळी इथे काही मद्यधुंद लोकांचा वावर असतो, ज्यामुळे सकाळी मॉर्निंग वॉकच्या ट्रॅकवर दारूच्या बाटल्या पडलेल्या दिसतात. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार महानगरपालिकेचं या गंभीर समस्येकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे.
आणि इथला म्हणजे स्वच्छतेचा हा मेन प्रॉब्लेम आहे. इथे आता मध्ये इथे साप निघाले होते 2-3 आणि त्यानंतर बसायची व्यवस्था, लेडीज फिरायला येतात, जेंट्स येतात, त्यांना युरिनलची वॉशरूमची आवश्यकता पाहिजे, बसण्याकरता बेंचेस, अजून जिम आणि जिम जे आहे ओपन जिम ते आवश्यक आहे.
Senior citizen. Solar लाईटची आवश्यकता आहे.
आणि मागं बोललो होतो आम्ही पाहू बरोबर. आणि हा स्वच्छता हा फार मेन आहे सगळ्यात.
रात्रीच्या वेळेस इथं वातावरण काय राहते, सकाळी तुम्ही येता तर काय बघता मला सांगा.
रात्रीच्या आता लोकांना साप दिसले ना, 1-2 साप तर आता ही 8 दिवसापूर्वीची गोष्ट, त्यामुळे ते हे स्वच्छता आणि लाईटचं भयंकर आवश्यक आहे.
बॉटलही जास्त दिसतात.
हा, सकाळी दिसतात.
अनेकदा तक्रारी करूनही परिस्थिती सुधारलेली नाही, ज्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. खोडके दाम्पत्याने यावर लवकरात लवकर लक्ष देऊन तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं आहे.
या गंभीर समस्येवर आता खोडके दाम्पत्य काय उपाययोजना करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अमरावती महानगरपालिका यावर कधी कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.